नमस्कार मित्रांनो, तर बघा, जेव्हा अडचणीच्या वेळेस कोणी आपल्यासाठी धावून येतो तर तोच मित्र. तर आज मैत्री दिनाच्या निमित्त आणि अचानक आपला गॅसची नळी खराब झाली आणि मी नवाबदादांना लगेच फोन केला. नवाबदादा लगेच दहा मिनटात आले आणि त्यांनी आपल्या गॅसचं बघा पूर्ण गॅस खोलून आणि त्याची नळी वगैरे बदलण्याचं काम सुरू केलं. मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यामधून दाखवतो. बघू शकता, नवाबदादा आणि संजू दादा यांना मी फोन केला, ते लगेच आले आणि नवाबदादांनी लगेच गॅसची नळी खोलून टाकली. तर त्या नळीला तुम्ही बघू शकता तडे पडून गेलेले होते आणि मला वाटलं की धोका होऊ शकतो. मग मी नवाबदादांना कॉल केला तर ते बोलले मी आलो लगेच दहा मिनटात आणि लगेच त्यांनी नवी नळी वगैरे घेऊन आले. आणि बघू शकता, ही नळी किती दिवस टिकेल आता नवाब दादा?
सहा महिन्याची गॅरंटी त्याची.
सहा महिन्यामध्ये म्हणजे नवी डायरेक्ट बदलून भेटेल का?
नवीन दोन दोन भेटेल जाईल.
बरं बरं, चालेल मग, काही वांधा नाही. तर गॅस जर रिपेअरिंग करायचा असेल तर नवाब दादांचा नंबर आहे, सांगा बरं दादा तुमचा नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट बत्तीस पन्नास पंधरा.
तर बघू शकता तुम्ही, दादांना संपर्क साधा.
सत्त्याण्णव सदुसष्ट बत्तीस पंधरा.
पन्नास पंधरा.
पन्नास पंधरा. बरं, तर दादांना नक्कीच संपर्क साधा.
जरा जोरात आवाज बोला.
चाळीसगाव परिसरामध्ये कुठेही काम असतं तर दादा धावून येतात. धन्यवाद. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा आणि आपल्या पेजला लाईक व फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.